सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी चाळीस दिवसांपासून बेपत्ता असून श्रीरामपूर तालुका पोलीस बेपत्ता मुलीचा तपास करण्यात का उशीर करीत आहे म्हणून मुलीच्या आई व वडिलांनी तालुका पोलीस स्टेशन समोरील रोडवर स्वतःच्याच अंगावर डिझेल ओतून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांच्या व जमलेल्या जमावाच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलाय. यावेळी वडार समाज संघटना श्रीरामपूर तालुका आक्रमक झालेले पाहायला मिळाले. डीवायएसपी शिवपूजे यांनी मध्यस्थी करून वाद मिटून आठ दिवसात मुलीचा शोध लावण्यात येईल असा आश्वासन दिलंय. त्यानंतर आक्रमक झालेल्या समाजाने आठ दिवसात जर मुलीचा शोध लागला नाही तर तालुका पोलीस स्टेशनला टाळा ठोकण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
हा, ब- बसून घ्या सगळे. हा, जाऊ दे, माझ्या धमक आहे ना, या बाजारमध्ये पेटून घ्यायची धमक आहे ना इथं. इथं धमक आहे, आजीचा धमक आहे, पेटून घ्यायची दादा. तुमच्या पट्ट्याच्या गाडीत दमच नाहीये, त्याच्यावर टोले तुमच्या लेकरू जर असतं तर तुम्ही दोन दिवसात हजर केली असती. एवढ्या चोऱ्या माऱ्या झाल्यावर दोन दिवसात आरोपी तुम्ही इथं हजर करत्या. आमची पोरगी का हजर करीत नाही? त्यांनी मारून टाकलेली आहे. गाडी पेटी असेल तर कोणाचा माझ्याकडे मी पेटून घेते त्या माझ्या.
रवी गायकवाड यांचा मला एक तीस पस्तीस दिवसापूर्वी एक फोन आला होता की बुवा आमची पुतणी गायब झाली घरातून. मग असा शोध घेत घेत आम्ही चाळीस दिवस उलटले. आज मी श्रीरामपूर तालुक्यामध्ये शहरामध्ये राहतो. तर मग अशी घटना हरेगावमध्ये घडली. त्या हरेगावचं एक प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरात अशी घटना घडते, तर मग एक सर्वसामान्यांच्या घरात घडायला काही अडचण नाही आहे. तर मग आपल्याला फोन आला असता तर मला रवी भाऊने सांगितलं की आपण तालुक्याच्या पोलीस स्टेशनला या. मी आल्यानंतर माहिती घेतली. माहिती अशी होती की एका सतरा वर्ष अल्पवयीन मुलीला या ठिकाणी एका आरोपीने दोन मुलांनी पळून नेलं. तर मग त्याबद्दल आम्ही माहिती घेता एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. आत्ताच एक एक तासापूर्वी मुलीच्या आईवडिलांनी या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर पेटून घेण्याचा निर्णय घेतला होता. अंगावर डिझेलसुद्धा ओतून घेतलं पोलीस कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्यामुळे त्या ठिकाणी ते बचावलं. तर इथून पुढं अशी घटना घडू नये म्हणून आम्ही या ठिकाणी डी वाय एस पी Shivpunje साहेबांना फोन केला असता त्यांनी तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. तर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या नेतृत्वाखाली आम्ही कमिटी नेमून त्या कमिटीमध्ये योग्य लोक घेऊन त्या योग्य लोकांचा जो अभिप्राय असेल तो आम्ही तुम्हाला कळवू असं असं आम्हाला आठ दिवसाच्या आत त्यांनी या ठिकाणी मुलीला आणून देण्याचं सांगणं या ठिकाणी आम्हाला डी वाय एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे. तरी समजा अशी घटना जर घडली नसेल की आम्हाला जर आठ दिवसाच्या आत आम्हाला मुलगी भेटली नाही तर आज आम्ही गाव पातळीवर आलो आहोत. उद्या तालुकाच्या ठिकाणी आम्ही भव्य असं आंदोलन करू किंवा जेल भरो आंदोलन करू किंवा पोलीस स्टेशनला ताळं ठोकण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आम्ही हाती घेऊ. आमच्यात कोणती ताकद आहे कोणती नाही आहे हे लोकांना सांगण्याची गरज नाही. आमचा समाज कष्टकरी आहे, त्या कष्टकरीचा तुम्ही या ठिकाणी फायदा घेऊ नका. तर मी सगळं सर्व या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगतो, प्रशासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो मनापासून, या ठिकाणी आईवडिलां ज्या मुलीचे आईवडील या ठिकाणी आलेले आहेत त्यांची परिस्थिती जाणून घेता त्यांची एकदम बिकट परिस्थिती झालेली आहे. कोणी विचार करा. पोलीस अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो पुन्हा एकदा, डी वाय एस पींना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो या ठिकाणी की त्यांनी वेळ.